पोलीस भरती किंवा विविध स्पर्धा परीक्षांचे जे काही फिजिकल आहे त्याची तयारी करत असताना काही विद्यार्थ्यांना त्यांचं वजन कमी करायचं असतं, लॉस करायचा असतो. तर मला भरपूर विद्यार्थी विचारत असतात, सर आम्ही डाएट प्लॅन फॉलो करतो फॅट लॉससाठी, पण त्याच्यासोबत असे काही सप्लिमेंट्स आहे का की जे जर सुरू केले तर आमचं फॅट लॉसचं प्रोसेस थोडं वाढून जाईल. तर तीच माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देतोय. मी आज तुम्हाला तीन सप्लिमेंटची नावं सांगणार आहे आणि त्याचे वापर पण सांगणार आहे. ते एक पहिलं सप्लिमेंट आहे, जर तुम्हाला सप्लिमेंट चालूच करायचे असेल फॅट लॉसच्या डाएटसोबत, ते एक पहिलं सप्लिमेंट आहे. तुम्ही एक एल कार्निटीन म्हणून सप्लिमेंट आहे ते तुम्ही सुरू करू शकता. ते टॅबलेट फॉर्ममध्ये पण मिळतं आणि लिक्विड फॉर्ममध्ये पण मिळतं. प्रयत्न करा की वर्कआउटला जाण्याआधी तुम्हाला ते सप्लिमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर एक सी एल ए म्हणून टॅबलेट भेटते सप्लिमेंट शॉपला, ती तुम्हाला दिवसभरातून एक ते दोन वेळा घ्यायची आहे. आणि तिसरं सप् सप्लिमेंट जे ऑप्शनल असणार आहे ते म्हणजे B C double A. B C double A सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. बी सी डबल एचा फायदा असा आहे, काय होतं फॅट लॉस करताना ना एक तर आपण थोडंफार उपाशी राहतो, कॅलरी डेफिसिटमध्ये असतो किंवा आपला खाण्याचा टायमिंग जो आहे ना तर तो थोडा जास्त होऊन जातो किंवा आपण I F म्हणजे इंटरमिडिएट फास्टिंग पण फॉलो करतो. तर अशा वेळेस काय होतं की जे काही बी सी डबल ए आहे ना तर तो आपल्या मसलला लॉस होण्यापासून वाचवतो, तो प्रोटेक्ट करायचं काम करतो. ते तीन सप्लिमेंट आहे महत्त्वाचे, हे तुम्ही तुमच्या फॅट लॉसच्या प्रवासामध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या steel fitness चॅनलला फॉलो करा. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.